यांच्याशी दुय्यमचा प्रोग्राम. आणि म्हणून विचारणा करतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता. देशमुख साहेब, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता, ज्या ज्यावेळी धर्मावरती संकट आलं त्या त्यावेळी भगवान विष्णूंनी अवतार अवतार घेतला आणि तो अवतार घेऊन नायनाट करण्यात आला. मला म्हणायचं आहे, अच्छ मच्छ कच्छ वराह नरसिंह परशुराम राम कैकेयी आणि बुद्ध चिकटवलं की काय केलं माहित नाही, पण म्हणतात अशा पद्धतीने अवताराची शृंखला. म्हणण्याच्या तात्पर्य मान्यवरजी, राम हा अवतार राम हा अवतार हा कोणत्या गोष्टीसाठी, त्याच्या मागचं रहस्य काय होतं? राम हा अवतार घेण्याच्या मागचं रहस्य काय होतं हे जनता जनार्दना रावणाचा वध होण्यासाठी सांगायचं नाही. तुमच्या काउन्सिलला पटणार नाही ना माझ्या काउन्सिलला पटणार नाही. रावणाचा वध फक्त एवढं एवढं पुरतं कारण नव्हतं. आणि म्हणून मोठ्या अपेक्षेनं मोठ्या पोटतिडकीनं एक अभ्यासू व्यक्ती हा, आणि म्हणून तुमच्याकडून विचारणा करतो, त्या रामाच्या जन्माचं रहस्य काय होतं तुम्हाला जनता जनार्दनाला सांगायचं आहे. ऐका काय म्हणतो हे. ओ तुझ्या वक्र तोंडामधून रूप हे साकार, वक्र तोंडामधून रूप हे साकार, तुझ्या वक्र तोंडामधून रूप हे साकार, धनी रूप सगुणाचा सृष्टीला का ओ तुझ्या वक्र तोंडामधून रूप हे साकार, वक्र तोंडामधून रूप हे साकार, धनी रूप सगुणाचा सृष्टीला आकार, धनी रूप सगुणाचा सृष्टीला आकार, अंबादासला अमरी केला बाकी मध्ये काय, अंबादासला अमरी केला बाकी मध्ये काय, राधा धरती वरती पाप दिसत आहे, गणराजा धरती वरती पाप दिसत आहे.
पाप किती पुण्याचा राजा डोळे उघडून पाय, पाप किती पुण्याचा राजा डोळे उघडून पाय, कथा सारा नरक करते पाहिजे पाप काय, गडवा सारा नरक करते पाहिजे पाप काय. हा आदरणीय राहुलजी ठवकर आणि विनोदजी ठवकर यांच्याकडून ह्या प्रारंभिक गीतावरती पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय मयूरजी बोरकर यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. मी आणि माझा संच अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद. चला, ही तर झाली हो देवपूजा, परंतु देगा हरीनं पणगावरी म्हणल्यानं होणार नाही. माणसाच्या रक्ताचा आहे, माणसाच्या बीजाचा आहे, तर लात मारून पाणी काढण्याची क्षमता असली पाहिजे. विचार आत्मसात केले, प्रपंचाला लागलो, परंतु प्रपंच करताना जशा नाण्याला दोन बाजू असतात तशा प्रपंचाला आणि त्यामध्ये.